Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बरोबर त्यांनी चाललेत.
याबाबत सुनील नगर या ठिकाणी ते गोळा झाले होते. ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो.
हे पहिल्यांदा हे दोन दु- दुर्घटना झालेल्या आहे हे विद्युत विभागाचा याच्यामुळं. या पोलीस साहेबांनी एक शब्द दिला होता आम्हाला की तुम्हाला न्याय देतोय. या शब्दावर आम्ही इथं बागवान सर सरांकडनं शब्द भे- भेटला, शब्द दिला म्हणून एवढं उशीर थांबलोय.
वाघमारे सरांना
आता न्याय भेटला आम्हाला.
मयत करा.
हां, मयत करा, आता अंत्यविधी करा, आता उद्या उद्या परा परवा दिवशी भेटू आपण म्हणून आपल्या आम्हाला आश्वासन देऊन धन्यवाद अ, करणे केले आमचा.
आश्वासन दिलं. वाघ
एकंदरीत तुम्हाला असं वाटतंय की एकत्रित पण त्यांनी न्याय देऊ शकले असे वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला पहिल्यांदा पहिल्यांदा ह्या एमआयडीसी पोलीस चौकीमध्ये
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा न्याय झाला.
नाही दिले,
आम्हाला न्याय भेटला.
न्याय नाही भेटलं
वाघमारे सरांनी जेवढं बोललो होतं त्या
तेवढं केला.
तेवढं.
गोष्टी बरोबर त्यांनी चाललेत. आम्ही ह्या वाघमारे सरांचे फार आभारी आहे. आम्ही त्यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलं. जसं ज्या शब्दाने त्यांनी बोललो होतं त्या शब्दाने त्यांनी चाललेत.
वाघमारे सरांनी आणि पूर्ण पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला ऐकलं, आमचं ऐकलं आणि आम्हाला मार्ग भेटला.
चालेल.
आमच्या जे शिष्याला अपघात झाला त्याच्यानंतर त्याचे काय परिवाराचा विचार करण्यात होता, आम्ही पोलिसांपुढं मांडलं, वाघमारे सरांपुढं मांडलं. त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून परिवाराचा विचार करून त्यातनं एक मार्ग काढले. आम्हाला आभारी आहे पोलीस चौकीत पूर्णपणे वाघमारे सरांचा सुद्धा आभारी आहे.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक तीन आठ वीसशे पंचवीस रोजी सकाळी साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास अशोक पोंगुल यांच्या निवासस्थानी प्लॉट नंबर तेहतीस सुनील नगर या ठिकाणी बोर्ड बसवण्याचे, लोखंडी फ्रेमचा बोर्ड बसवण्याचे काम चालू होते. ते काम करीत असताना मृतक राजशेखर नारायण दोनतुले वय चाळीस व गंगाधर विजय ताटी वय एक्केचाळीस यांना विजेचा शॉक लागून दोघं बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तात्काळ तेथील लोकांनी हलवले. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. तसेच आमचे चौकशी अधिकारी यांना सूचना देऊन सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रवाना केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केल्यानंतर तेथे त्यांच्यावर पोस्टमार्टम करण्यात आले. त्याच्यानंतर सदरचे बॉडी ही सुनील नगर येथे मृतकाचे अंत्यविधीसाठी आणण्यात आले होते. त्या दरम्यान नातेवाईक यांनी बाबा सदरची घटना अशोक पोंगुल हे जबाबदार आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे करावी याबाबत सुनील नगर या ठिकाणी ते गोळा झाले होते. ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोंगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे चर्चा झाली. चर्चेअंती मृतकाचे नातेवाईक यांचे समाधान झालेले आहे आणि त्यांनी सदरच्या मृतकावर रात्री अंत्यविधी केलेला आहे.